नमस्कार मंडळी, तर आज आपण बघतोय न बिघडता मस्त अशी खुसखुशीत नारळाची वडी। ह्यात आपण दूध, खवा, मिल्क पावडर हे काहीही घातलं नाही. शिवाय तासनतास वडी सेट करण्यासाठी न ठेवता अगदी दहा मिनिटाच्या आतच अशी परफेक्ट नारळाची वडी तयार होते. परफेक्ट नारळवडीसाठी साखरेचं प्रमाण किती घ्यावं, मिश्रण किती वेळ शिजवावं, वडी खाताना चोथा चोथा लागू नये यासाठी काय करावं हे सगळं सविस्तरपणे सांगितलं आहे. वडीसाठी मिश्रण तयार झालं की नाही हे ओळखण्यासाठी मी चार खुणा सांगितल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचीही नारळाची वडी न बिघडता अशी छान खुटखुटीत होईल. त्यासाठी मी इथे चार मोठे नारळ खोवून घेतले आहेत. महत्त्वाचं म्हणजे नारळ खोवून झाल्यानंतर एखाद्या भांड्यात मोजून घ्यायचा, म्हणजे साखरेचं प्रमाण अचूक घेता येतं. तर इथे खोवलेल्या नारळाचा चव एक मोठं भांडं भरून झालेलं आहे. बऱ्याचदा नारळवडी खाताना शेवटी शेवटी चोथा लागतो, तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं बघा. तर हा जो खोवलेला नारळाचा चव आहे त्याला मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं फिरवून घेते. एकदम खूप जास्त न भरता थोडं थोडंच फिरवायचं. ह्याप्रमाणे. मोठं मिक्सरचं भांडं काही चालत नव्हतं म्हणून छोट्या मिक्सरच्या भांड्यात चार ते पाच वेळा हे करून घेतलं. लक्षात ठेवायचं की खोबरं मिक्सरला फिरवताना ह्यात दूध, पाणी काहीही घालायचं नाही, फक्त खोबरंच करायचं. हे असं मिक्सरला फिरवून घेतल्याने छान बारीक होतं, त्यामुळे चोथा राहायचा प्रश्नच येत नाही. शिवाय नारळवडी छान एकसंध होते. आता ह्याच्यासाठी साखर किती घ्यायची ते बघूयात. तर ज्या भांड्याने खोवलेलं खोबरं मोजलेलं त्याच भांड्याने बरोबर पाऊण भांडं साखर लागते, म्हणजे खोवलेल्या खोबऱ्याच्या पाऊणपट साखर हे परफेक्ट प्रमाण आहे. म्हणजे तुम्ही छोट्या वाटीच्या प्रमाणात जरी खोबरं घेतलं तरीसुद्धा एक वाटी खोवलेल्या खोबऱ्यासाठी त्याच वाटीने पाऊण वाटी साखर घ्या. महत्त्वाचं म्हणजे खोबरं खोवून झाल्यानंतर मिक्सरला लावायच्या आधीच मोजा आणि साखरसुद्धा अख्खीच मोजा. जर तुम्ही पिठी साखर मोजली तर त्याचं प्रमाण वेगळं होईल आणि वडी बिघडू शकते. वडी बनवण्यासाठी जाड तळाची कढई गॅसवर तापायला ठेवली आहे. वडी बनवण्यासाठी नेहमी जाड तळाचीच कढई घ्या किंवा नॉनस्टिक कढई घेतली तर त्यात वडी अजून छान होते. ह्यात घालूया दोन मोठे चमचे भरून साजूक तूप. आपण चार नारळ घेतले आहेत त्यामुळे तूप दोन मोठे चमचे घेतले. जर तुम्ही एका नारळाची वडी करणार असाल तर अर्धा चमचा तूप पुरेसं होईल. लगेचच ह्यात घालूया मोजून घेतलेली साखर आणि ह्यावरच मिक्सरला लावलेलं खोबरं व्यवस्थित मिक्स करून घेते.
सुरुवातीला गॅस मीडियम चालेल, थोडा वेळ कोरडं वाटेल, पण जशी साखर विरघळत जाईल तसं ते पातळ होईल. अजून एक की तुमची साखर खूप जास्त जाडसर असेल तर मात्र साखर मोजल्यानंतर एकदा मिक्सरला फिरवून घ्या. मी घेतलेली साखर खूप जास्त जाडसर नव्हती, त्यामुळे तशीच घेतली. नारळवडी बनवायला तशी खूप सोपी आहे. साहित्य पण मोजकंच लागतं, फक्त साहित्याचं प्रमाण आणि शिजवायचं टायमिंग परफेक्ट पाहिजे. बऱ्याच गोड पदार्थांच्यात आपण साखर आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकतो, पण नारळवडीत साखर कमी जास्त करू शकत नाही. व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे एक भांडं खोवलेला नारळ असेल तर त्याच भांड्याने बरोबर पाऊण भांडं अख्खी साखर मोजायची. जर प्रमाणापेक्षा कमी साखर घातली तर वडी व्यवस्थित सेट होणार नाही. मुख्य म्हणजे खोवलेलं खोबरं मिक्सरला लावायच्या आधीच मोजायचं. साखरसुद्धा तुम्ही जर मिक्सरला फिरवणार असाल तर आधी मोजून घ्या, मग मिक्सरला फिरवा. तुम्ही पहिल्यांदाच नारळवडी करणार असाल तर सुरुवातीला छोट्या वाटीच्या प्रमाणात घ्या, म्हणजे बरोबर होईल. अधेमध्ये गॅस जरा मीडियम करू शकता, पण मोठा करायचा नाही, नाहीतर हे करपू शकतं. पाच ते सात मिनिटात बघा साखर विरघळून पातळ झालंय. तुम्हाला जर ह्यात ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे असतील तर आता ह्या स्टेजला घालू शकता, पण आमच्याकडे अशीच खोबऱ्याच्या स्वादाची नारळवडी जास्त आवडते, म्हणजे मी ह्याच्यात वेलची जायफळ पूडसुद्धा घालत नाही. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा करून बघा, खूप छान होते. ह्यात साय, दूध, मिल्क पावडर काहीच घातलं नाही तरीसुद्धा खाताना मस्त मिल्की लागते, कारण आपण नारळाचा चव मिक्सरला फिरवलेला, त्यामुळे थोडंफार नारळाचं दूध पण निघतंच. आपण जास्त प्रमाणात घेतलंय, म्हणजे एकदम चार नारळाची वडी बनवतोय, त्यामुळे ह्याला जरा वेळ लागतोय. पण एकाच नारळाची वडी असेल तर बारा ते तेरा मिनिटातच होऊन जातं. गॅस कमीच आहे. प्रत्येक वेळेस घाटताना कडेला लागलं असेल ते काढून घ्यायचं, म्हणजे ते कडक होणार नाही. आणखी थोडा वेळ शिजू द्यायचं. असं पातळ दिसल्यानंतर वाटेल की ह्याची वडी कशी होईल, पण तुम्ही पुढे बघालच की नंतर हे छान खव्यासारखं दिसतं. ह्यात घालूया अगदी चिमूटभर मीठ. गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातल्याने चव अजून वाढते. पंधरा ते सोळा मिनिटं झाली, मी सतत मिक्स करते. यातील पाणी बऱ्यापैकी आटलंय. आता मात्र गॅस अजिबात वाढवायचा नाही, तळापासून व्यवस्थित घाटायचं. आता हे होतच आलंय. कढईच्या साईडला आणि चमच्याचा वर लागलेलं कडक होऊ शकतं म्हणून तेही काढून घेते. वीस ते बावीस मिनिटात बघा आता हे परफेक्ट झालंय आणि तुम्ही बघाल तर खव्यासारखं दिसतंय. वडीसाठी मिश्रण परफेक्ट झालं हे कसं ओळखायचं की ह्यात पाण्याचा अंश राहिलेला नाहीये, पण खूप कोरडंही करायचं नाही, हलकासा ओलसरपणा त्यात हवा. किंवा हे बघा पूर्णपणे तयार झाल्यानंतर मिश्रण असं कढईपासून सुटू लागलं की समजावं हे झालंय.
आणखी एक बघा, असा सगळा गोळा करायचा, मधोमध चमचा रोवायचा, चमचा न पडता उभा राहिला म्हणजे बरोबर झालंय. आता लगेचच गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर फक्त अर्धा मिनिट हे मिक्स करत राहायचं, म्हणजे त्यातील वाफ निघून जाईल. हे थापताना हाताला चिकटणार नाही. गॅस बंद आहे. असंही तुम्ही चेक करू शकता की बोटं जरा थंड पाण्यात बुडवायची, कारण हे खूप जास्त गरम आहे. थोडंसं मिश्रण बोटांवर घेऊन त्याची गोळी करायची. हाताला न चिकटता व्यवस्थित गोळी झाली म्हणजे परफेक्ट झालंय. गॅस बंद केल्यावर आता अजिबात वेळ घालवायचा नाही. फक्त तीस सेकंद मिक्स केलं की लगेचच तूप लावलेल्या ताटात हे काढून घेऊया. आता हे सगळं दीड ते दोन मिनिटाच्या आत थापून झालं पाहिजे. घाई होऊ नये म्हणून ताटाला तूप आधीच लावून ठेवलेलं. दोन्ही ताटात मिश्रण काढून तुपाच्या हाताने मिश्रण पटपट थापून घ्यायचं. आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ थापू शकता. खूप गरम आहे त्यामुळे भाजत असेल तर एखाद्या प्लेट किंवा वाटीने थापू शकता, नंतर मात्र हातानेच करायचं. ही प्रोसेस अगदी भरभर करायची, कारण दीड ते दोन मिनिटात वडी सेट व्हायला सुरुवात होते. वाटल्यास वडी थापायला एखाद्याची मदत घेऊ शकता. शूटिंग असल्यामुळे मला एका ताटातील थापायला जरा वेळच झाला, त्यामुळे ही वडी जरा जाडच झाली, पण व्यवस्थित झाले. हे अजून भरपूर गरम आहे. थापून झालं की लगेच एक दोन मिनिटात गरम असतानाच सुरीने काप करून ठेवायचे, म्हणजे नंतर वड्या व्यवस्थित निघतील. ही आपली तयार होणारी नारळाची वडी खुसखुशीत आणि आतून थोडीशी ज्यूसी होते. पण कोणाला एकदम मऊ वडी आवडत असेल तर त्यांनी एक मिनटं आधीच गॅस बंद करा. दुसऱ्या ताटातील पण ह्याच पद्धतीने वड्या पाडून घेऊयात. गरम असतानाच वड्या पाडल्या की टेन्शन संपलं. नंतर तुम्ही कधीही ह्या वड्या काढू शकता. कितीही थंड झाल्या तरी ताटाला बिलकुल चिकटत नाहीत. वड्या थापून फक्त पाच मिनटं झाली आहेत, गरमच आहेत तरीसुद्धा वड्या सहज निघतात बघा. साईडचं काढून घेतलं. ह्या ताटातील वड्या बघूया, जरा जाडसर आहेत पण वड्या व्यवस्थित निघतात. व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे योग्य वेळेस गॅस बंद करा. ह्याच्यापेक्षा एखाद मिनटं उशिरा गॅस बंद केला तर ते जरा कडक होऊन त्याच्या वड्या पडणार नाहीत आणि दोन मिनटं आधीच गॅस बंद केला तर वड्या मऊ होतील आणि सेट व्हायला जास्त वेळ लागेल. त्यामुळे नारळवडी करताना साखरेचं प्रमाण योग्य घेणे आणि योग्य वेळेत गॅस बंद करणे हे खूप महत्त्वाचं आहे. आपण घेतलेलं प्रमाण थोडंसं जास्त होतं, त्यामुळे मला हे शिजवायला वीस ते बावीस मिनटं लागली. पण तुम्ही घेतलेल्या नारळाचं प्रमाण एक, दोन, तीन त्याप्रमाणे शिजायचा वेळ कमी जास्त लागू शकतो. आता एखाद्या परातीत ह्या वड्या अशा उलट्या करून ठेवायच्या, म्हणजे लवकर थंड होतील. खुसखुशीत आणि सुंदर नारळाच्या वड्या तयार. आपण घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणात एकशे दहा नारळाच्या वड्या तयार झाल्या आणि हे साईडचं उरलेलं.
ते पण शूटिंग होतं म्हणून पटपट थापता आलं नाही, नाहीतर एवढं पण राहत नाही. पूर्णपणे गार झाल्यानंतर मगच डब्यात पॅक करून झाकण लावून ठेवायच्या. आठ दिवस छान टिकतात, पण ह्या चवीला इतक्या छान लागतात की लगेचच संपून जातात. नारळवडी संबंधी काही शंका असल्यास कमेंटद्वारे विचारू शकता. मी सांगितल्याप्रमाणे एक छोट्या वाटीच्या प्रमाणात तरी ही नारळवडी नक्की बनवून बघा, सगळे खुश होतील. मी तर म्हणेन की टायमिंग जास्त लक्षात न घेता वडीचं मिश्रण तयार झाल्याच्या ज्या चार खुणा सांगितल्या आहेत ते म्हणजे त्यातील पाणी थोडंफार सुकलं, मिश्रण कढईपासून सुटू लागलं, मिश्रण एकत्र केल्यावर त्यात चमचा रोवला असताना चमचा उभा राहिला, मिश्रणाची व्यवस्थित गोळी झाली की लगेच गॅस बंद करायचा. हे लक्षात घेतलं की तुमची वडी शंभर टक्के छानच होणार. नक्की बनवून बघा, आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.